सावळी ग्रामपंचायतचं ते शिवतीर्थ लेगन्सीचं मॅटर पुऱ्या तालुक्यातून आता पुऱ्या जिल्ह्यात ते चर्चा झाली. पन्नास लाखाच्या कार्यक्रमाच्या तितंब्यानं या गावातल्या राजकीय वातावरण सगळ्या सोयरेचे संबंध सध्या खराब व्हायला आहे. त्या दिवशी या गावच्या सन्माननीय सरपंच कविताताई बोरेकार याची पती अमोलजी बोरेकार याच्यासोबत मी चर्चा केली आणि त्यानं त्याच्यासोबत मला त्याची मयमय काढली. काय राजा, ते तर डायरेक्टच म्हणणं आहे, ते आचारसंहिता आणि विचारसंहिता झाल्या अवस्था केलं बेकाम, तुम्ही हेतू परस्पर आरोप करून आले म्हणते.
अं, आपल्याजवळ आता आचारसंहिता होती याचे सबूत आहे ना.
हं.
आपल्याजवळ जे कागदपत्र आहे ते आपण सिद्ध करून दिलं आहे की त्यावेळेस आचारसंहिता होती.
हं.
यांची चौकशी झाली, सचिवांना सरपंचांना सरळ दाखवलेलं आहे, कागदपत्रामध्ये यांचा अहवाल आहे आणि माझ्याजवळ जसे सबूत आहे की आचारसंहिता होती म्हणून मी तुम्हाला सबूत ते दाखवतो.
हं. हं. हं.
तर अं, आहे म्हणून मी तुम्हाला सिद्ध करून देतो. तो माझ्याजवळ कागद पण आहे आचारसंहितेचा, मी तुम्हाला कागद देतो.
हं. हं.
अं, हा हा कागद आहे तो अं, सु आपले सुधीर अरबट गट विकास अधिकारी पंचायत समिती आणि सातंगे साहेब यांनी यांचा हे दाखवलेला आहे, अहवाल दिला आहे.
हं. हं. हं.
तर या अहवालामध्ये सरळ लिहिलेलं आहे त्यांनी की त्यावेळेस आचारसंहिता होती.
हं.
तसं हे पहा,
ठीक आहे, बोला ना तुम्ही, बोला ना.
ह्या याच्यामध्ये लिहिलं- यांनी सरळ सांगितलं आहे की सभा ग्रामपंचायत सावळी दातुरा यांनी ग्रामसभा विषय सूचीवर विषय नसताना सभाध्यक्षांच्या परवानगीने वेळेवर येणाऱ्या विषयामध्ये विकास कामाची निवड करण्याचा विषय चर्चेला ठेवून पारित क- करणे ही बाब विधिसंगत नसून सभा नियमांचे उल्लंघन करणारी ठरते, तसेच आचार त- संहितेचा भंग करणारी सुद्धा ठरते.
हं.
हे मी नाही बोलत, कागद बोलून राहिला. आणि सभाध्यक्षांच्या वेळेवर येणाऱ्या विषयामध्ये अशा विषयात चर्चेला ठेवण्यासाठी परवानगी देणे व ठरावातील चर्चेदरम्यान सचिवांची विधिसंगत सल्ला न देणे, तसेच इतिवृत्तांत लिहितेवेळी ठराव क्रमांक चुकीचा नमूद करणे या बाबीसाठी विद्यमान सरपंच सौ कविता अमोल बोरेकर व सचिव श्री ओम प्र- खंडारे प्रथम अ, असल्याचे प्रथम दर्शनी दिसून येते, म्हणजे हे गुन्हेगार आहेत असा माझ्याजवळ अहवाल आहे.
तर ठीक आहे ना, तुम्ही आता हे सांगितलं, एक तुमचा हा अहवाल आहे.
हा.
असे तर कामं म्हणजे पाच सहा कामं आहेत, तर तुम्ही एकाच कामाच्या मागं लागल्या.
हम्म, नाही, माझ्याजवळ सहा कामाचं याचे मी पत्र टाकलं आहे आणि मी यांची सहा कामाची चौकशी मागितली आहे.
हा. हा.
एक अ, आणि त्याच्या यामधले दोनचे अहवाल माझ्याजवळ आले आलेले आहे.
हम्म.
एक आहे मुरुमाचा विषय, तर मुरुमाचा सुद्धा अहवाल आलेला आहे.
हम्म.
यांनी हा पन्नास लाखाचा भ्रष्टाचार केला त्याचा सुद्धा विषय आलेला आहे.
हम्म.
आणि चार विषयांची जी आहे, चार विषयांवर मी यांचा जो अं, यांची जी चौकशी लागलेली आहे ती चौकशी सुद्धा सुद्धा अहवाल यांचा लागणार आहे.
हम्म. हम्म.
सध्या दोघांचा यांचा निर्णय अहवालामध्ये माझ्याजवळ आहे की हे दोषी आहेत, चार मुद्द्यामध्ये सुद्धा दोषी आहेत, कारण की तसे माझ्याजवळ पक्के सबूत आहे.
तर आता हे गोष्ट तुम्ही याच्यावर आरोप करून आले, तुमच्यावर तर आरोप आहेत राजीव की एका माणसानं तुमचं त्या कर्ज प्रकरणात आत्महत्येच्या चिठ्ठीत तुमचं नाव होतं, दोन तीन बँकेत तुमच्या फ्रॉडची केस चालू आहे, त्यात काही चितंबे तुमचे, तुमच्यावर तर हे कागदोपत्री वज्जर गुन्हे आहे.
आ- आता मला तुम्ही एक गोष्ट सांगा, मी दादा हातमजूर करणारा माणूस आहे, माझ्याजवळ मी मेकॅनिकल, मला तुम्ही अवतार पाहून घ्या कसा असते तो, दिवसभरात दोनशे तीनशे चारशे. आता माझी काही इच्छा आकांक्षा आहेत किंवा मुलं बाळांचं शिक्षण, घरी काही असलं पाहिजे, आपल्याजवळ सुद्धा राहतं घर वगैरे असलं पाहिजे, तर प्रत्येक माणसाले मार्केटमधून कर्ज घ्यायच लागते व्याजानं.
हम्म.
आणि याचा अर्थ असा नाही आहे दादा की जसं आपण कर्ज आहे त्याचं देऊ नये, त्याचं कर्ज द्याच लागन. पण आपण दहा रुपये घेतले आणि समोरचा कधी वीस मागत असन तर त्याच्याजवळ आपली काहीतरी दिलेली सिक्युरिटी असते, काही चेक वगैरे असतात, तो बँकेत लावते. मग आपण तर त्याचं नियमित कर्ज बँक कोर्टामध्ये सुद्धा केस लागल्यावर आपण त्याचं कर्ज नियमित देऊन राहिलो आणि याचे माझ्यावर सबूत आहे. तो जसे ज्याचे ज्याचे नाव सांगून राहिला, त्यांनी खंडेलवालचं नाव सांगितलं, आदित्यचं नाव सांगितलं, त्या शिसट सरचं, या सर्वांना माहित आहे. शिसटची केस माझ्यासोबत नाही आहे, त्याचं प्रकरण काय आहे ते त्याचं त्याला मला माहित आहे. आणि हा त्यावेळेस माझ्यासोबत होता, ज्यावेळेस हे प्रकरण होतं हा माझ्यासोबत होता. आणि याला हे सुद्धा माहित आहे यानं पंचवीस वर्षामध्ये काय घोळ केला आहे हे याला चांगल्या तरीकेनं माहित आहे आणि ही प्रत्येक गोष्ट मला माहित आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो दादा, हा जो आमचा खडसे आहे, मी खडसेला शेताची विक्री केली होती. खडसेला शेताची विक्री केली, शेताच्या विक्रीचे तसे माझं पक्के सबूत आहे आणि कोर्टामध्ये मी लावलेले आहे. तो सौदा माझा कॅन्सल झाला आणि पाच वर्षानंतर तो मला म्हणून राहिला की मला त्या मा तुले जे पैसे दिले होते त्या पैशाच्या भरोश्यावर तू भरपूर पैसे कमावले, मला दे. दादा मी पैसे कसे कमावले, मी त्याचे त्याचे सौदा कॅन्सल झाला त्याचे पैसे त्याला परत दिले, त्याने व्याज मागितलं त्याला व्याजही दिलं, तसे माझं सबूत आहे, कागदपत्रही आहे. आता मला तुम्ही एक गोष्ट सांगा, जर का उद्या चालून हे आपण सरपंच यावर केस टाकली आहे एकोणचाळीस एकची आणि तो निलंबित झाला आणि याच्यावर समजा जर का पन्नास लाखाचा दावा सिद्ध झाला कोर्टामधून, हा गुन्हेगार हे तर मी सिद्ध केला आहे, याच्यावर जर का पन्नास लाखाची रिकव्हरी आली आणि या रिकव्हरीमध्ये जर का सरपंच पती अमोल बोरेकर जर का हा फाशी घेऊन मेला तर याचा अर्थ काही मी आहे काय जबाबदार की ह्या मानवाची चिठ्ठी टाकणार आणि तिथं लोकांना सांगन की ये ना माझ्या बायकोवर केस टाकली म्हणून मी फाशी घेऊन मेलो, याचा गुन्हेगार मी सिद्ध होणार आहे काय?
बरोबर आहे, एकदमच फाशीवर कार्यक्रम आहे राजू. तर मला असं माहित झालं की ते मध्यंतरी तुमच्या जो महाराणीचा तितंबा झालता ते ज्या बाईच्या नावानं आठ होता ते बैले या शाळेच्या एका ठिकाणी एक संस्थेवर आहे म्हणते, त्या बैले पगार पत्रित बाई आहे तरी त्या बाईच्यासाठी तुम्ही हेतू पुरस्पर ते तितंबा केला म्हणते.
आ, हे जे तुम्ही विचारलं खूप चांगलं विचारलं दादा. मला तुम्ही एक गोष्ट सांगा, त्या त्या दिवशी तुम्हाला त्यानं जर बाईट दिली त्यामध्ये त्यानं सांगितलं मी समाजसेवक आहे. मी सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छितो, मी समाजसेवक आहेच नाही, मी फक्त मानवसेवक आहे. तो कोणताही मानव असे माझ्याजवळ समाजाचं लेनदेन नाही, मी फक्त मानव कार्य करतो आणि मानव सेवा हीच ईश्वर ईश्वर सेवा. मी मानवच्या व्यतिरिक्त दुसरं कोणतीच सेवा करत नाही. माझ्याजवळ तो आला म्हणे माझी आणि कैलास बोरेकरची म्हणे कोर्टामध्ये केस चालू होती, तो मी म्हटलं हो ठीक आहे. तो म्हणे असा असा विषय झाला म्हणे दादा, मला ऑर्डर आली म्हणे, दोन वर्षा पहिले मी ऑर्डर दिली आहे म्हणे आणि हे माझं ऑर्डर आहे म्हणे. तर त्यानं मला ऑर्डर दिली आणि दोन त्या ऑर्डरमध्ये साफ लिहिलं आहे की अरविंद माणिकराव गावंडे यांचं घर त्यांच्या नावे करण्यात यावं अशी ऑर्डर आहे. आणि या ऑर्डरला येऊन दोन वर्ष झाले, ग्रामपंचायतमध्ये दोन वर्षापासून ती ऑर्डर पडलेली होती. मी सचिवांना एवढं विचारलं की सर यांना तुम्ही जसं ऑर्डर आलेली आहे त्यांना घरकुल का नाही दिलं, तर तिथं असलेला सुनील बर्दे लिपिक, त्याचा माझा जो व्हिडिओ आहे तुम्ही मागत असाल तर मी व्हिडिओ देतो. मी त्यांना प्रश्न केला की यांचा विषय काय आहे. मी एक मानवसेवक आहे आणि मी प्रत्येक मानवाची सेवा करणार, हा माझा धर्म आहे आणि मी तो करणारच राहणार, मला यामध्ये कोणी रोखू शकत नाही. मी त्यांना विचारलं असताना की मी म्हटलं बा जसं हा स- यांचं दोन वर्ष आधी तुमच्या इथं फेरफार झालेली आहे, कोर्टानं ऑर्डर दिली आहे, तुम्ही म्हणता कोर्टात केस आहे, मग सरपंच तो तर त्यांनी सरळ म्हटलं सरपंचाचा आणि त्यांचा आपशी मुद्दा आहे म्हणे. मी म्हटलं सरपंचाचा आपशी मुद्दा नाही, सरपंच हा गावानं निवडून दिलेला एक व्यक्ती आहे आणि त्याला आपल्या देखरेखीसाठी आपण तिथं खुर्चीवर बसवला आहे, कारण तो सरपंच आहे, सरपंचाचा आपशी वाद असू शकत नाही. तर मग म्हणे तो सैनी मारून आला, त्यानं त्याचे कागद काढून घेतले म्हणे. मी म्हटलं कागद काढल्याचं कारण काय आहे, मला याचं कारण तर सांगा, काहून काढले काय नाही, मला ते कारण त्याला माहीतच नाही, तो कारण कसं सांगा, त्यानं मला कारण नाही सांगितलं. मी सचिव साहेबांना सांगितलं, म्हटलं सचिव साहेब काय विषयामध्ये विषय काय झाला, तर सचिव म्हणे त्यांचा का- काहीतरी आपसी वाद आहे म्हणे, आणि आपसी वाद असल्यामुळे हा त्यावर सही मारत नाही, त्यांनी त्याचे कागद काढून घेतले. यावेळेस जर का त्या तुमच्या बाईटमध्ये त्यांनी तुम्हाला सांगितलं अमोल बोरेकरनी की तिला सतरा हजार एकोणीस हजार रुपये पगार आहे, हेच कारण मला त्यांनी जर का त्या दिवशी सांगितलं असतं हा विषय वाढला असता काय, हा विषय वाढला सुद्धा नसता, काहीच नसतं झालं. आणि मी त्यांची बाजू घेतली, त्याची बाजू घेतली म्हणून मला दुसऱ्या सकाळी महेश बोरेकरचा फोन आला, म्हणे तू कुठं आहे, तू आमच्या म्हणे वैयक्तिक काळ्या करून राहिला. मी म्हटलं मी वैयक्तिक तर काळ्या केल्याच नाही, माझ्यावर सबूत आहे. तर म्हणे सबूत आहे म्हणे माझ्याजवळ. म्हटलं बिलकुल मला सबूत दाखवा. मला त्यानं स्टॉपवर बोलावलं फोन करून, मी स्टॉपवर फोन करून गेलो आणि तिथं गेलो. तिथं गेले असता माझ्याजवळ जे एफ आय आर कॉपी आहे त्या एफ आय आर कॉपीमध्ये यांचे अं, हे सहा सात जण होते एफ आय आर कॉपी आतून, त्या एफ आय आर मी तुम्हाला कॉपी पण दाखवतो. हे सहा सात जण आले, यांनी मला प्रश्न विचारला, खालची फाईल, यांनी मला प्रश्न विचारला की म्हणे तू आमच्या काळ्या काऊन करून आला म्हणे. मी म्हटलं बा मी तुमच्या काळ्या नाही करून राहिलो. तर म्हणे हे कसं काय नाही, तू म्हणे ग्रामपंचायतमध्ये चालला सरपंचाला. मी म्हटलं मी सरपंचाले बोललो नाही, मी सरपंचाले निवडून आणलं, सरपंचाले निवडून आणण्यासाठी माझा सिंहाचा वाटा आहे. ज्या वेळेस सरपंचाच्या अंगावर वार्ड नंबर तीन मध्ये लोक मारायला आले होते त्यावेळेस या घोडीची खाली लपला होता आणि तिथून त्याला काढून आणणारा दिलीप डांगे निलेश आकरे हाच होता. पन्नास लोकांच्या मदतीने त्याला मी काढून आणलं आणि त्याला सरपंच बनवलं. तर त्याच्या कारणानं म्हटलं मला तर त्याला विचारायचा अधिकार आहे की तू ह्या गावाचे कामं काऊन की या लोकांना म्हटलं मी त्याला मतं मारायला लावले, अरविंद गावंडेले त्यांच्या मिसेसला मी त्यांना मतं मारायला लावले, तर ते त्यांचे कामं माझ्याजवळून करून घेतीलच आणि मला त्यांचे कामं करावेच लागतील. मी फक्त तुम्हाला प्रश्न विचारला प्रश्न विचारला त्यानंतर म्हटलं तुम्ही अं, मला म्हणून राहिले की माझा वैयक्तिक, तर तिथं म्हणे तू सरपंचाला शिवीगाळ केली. मी म्हटलं जर का तुमच्याजवळ सबूत आहे तर मी सीधा शंभर लोकांसमोर नाक घासतो आणि शंभर लोकांना मला एक एक चापट मारावं. मी जर का सरपंचाला काही शिवीगाळ केली असेल तर तुमच्याजवळ सबूत असेल तर मला दाखवा. बस एवढं म्हटलं दादा. म्हणे सरपंच इलेक्शन मध्ये म्हणे पैसा काही हरामाचा येते काय म्हणे, एवढा मोठा पैसा खर्च केला म्हणे इलेक्शन तू आणून देऊन आला का म्हणे, तू कसा लपून आला त्या मागची आण म्हणे समोर, मग त्याला सांगतो. बस एवढंच म्हटलं दादा, त्यानं मला बेदम मारहाण केली. तशी माझ्याजवळ एफ I R ची कॉपी आहे, माझ्या डोक्याला इथं मार होता लागलेला, इथं सोनोग्राफी. आजही मी या त्रासाने खूप त्रस्त आहे, मी तुम्हाला सांगतो. मला या त्रासामुळे माझं डोकं पकडलं आहे. मी माझं काय कधी होणार, कमी जास्त होणार याची काही गॅरंटी नाही. नंतर मी पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट दिली, यांच्या विरोधात कंप्लेंट दाखल केली आणि अमरावतीला कलेक्टर ऑफिस कलेक्टर साहेबांकडे, त्याच्यानंतर एस पी साहेबांकडे यांची कंप्लेंट केली. त्यांनी यांना तशीच यांना नोटीस दिली आणि सांगितलं की याच्या जीवाला काही कमी जास्त आलं तर जबाबदार तुम्ही या, अशी त्यांना नोटीस सुद्धा दिली.
ओके, तर हे होते तक्रार करते आमचे आखरे भाऊ. आखरे भाऊन लयच लंब पुरंच पारायण सांगितलं. मला वाटलं शॉर्टकट राहील. तर सावळीच्या राजकारणातला हा घोळ म्हणजे इकडून होते गोळीबार, तिकडून होते तोफीनं गोळीबार, हा पुरा मनोरंजन चालू आहे. पन्नास लाख रुपये राजू यायचा जो पद्धतीनं आरोप आहे म्हटलं भाऊ, बराच बरा तितंबा खरं काय कसं काय याच्यावर आता प्रशासकीय दृष्ट्या चौकशी होण्यातून काय तथ्य बाहेर निघते काय माहित. पण या सावळी दातुरा आदर्श असणाऱ्या ग्रामपंचायतच्या या तितंब्यानं सध्या भल्ली चर्चेत आली आहे. तर हे बातमी तुम्हाला मी जशी आहे तशी दाखवली. तुम्हाला या सारख्या बातमीवर काय प्रतिक्रिया तुम्ही कॉमेंट्स करून कळवा. तुम्ही काही कॉमेंट्स करा, मी बिलकुल डिलीट करत नाही, कारण मा काम आहे लोकांना काय म्हटलं हे तुमच्या कानापर्यंत आणायचं.